विश्वभूषण महाराष्ट्रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांना प्रथमतान अभिवादन करतो स्वराज्याचे नेते आमचे मार्गदर्शक माजी उपमुख्यमंत्री आपल्या सर्वांचे सत्ता जे सिंह मोदे पाटील साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार साहेब पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमचे मार्गदर्शक धोरणधर नेते जयंत पाटील साहेब इंग मेकर प्रदेशाध्यक्ष मयपूर शेख निरीक्षक एक माने साहेब नारायण बाजार व उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ वडील झाली नेते मंडळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व तालुकाध्यक्ष शहराध्यक्ष आणि जिल्ह्यातले सर्व नेते मंडळी समोर बसलेले सर्व वडील झाली ज्येष्ठ तरुण सहकारी मायमाऊली पत्रकार करून गेल्या काही दिवसापूर्वी सांगवल्याला

त्या दिवशी आठ मध्ये असताना लक्षात आलं की नेमकी सर्जिकल स्ट्राईक कशी असते आणि मी सगळ्याला वाटायचं की काय होणार कसं होणार पण त्या दिवशी सर्जिकल स्ट्राईक झाली होती आणि त्याचा आज त्या ठिकाणी सत्यामध्ये रूपांतर होत आहे त्या ठिकाणी पवारसाहेब आणि विजय दादांची भेट कित्येक वर्षाला झाली पवार साहेबांना त्या ठिकाणी सुरुवात लागल्यावरती आल्यानंतर जे दादाच्या चेहऱ्या बसणारे भाव होते मोठे काही कुटुंबाच्या चेहऱ्या वाचनाले भाव होते ते घरा असल्यानं बघण्याचं नशीब माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला मिळालं होत आणि त्या दिवशी लक्षात आलं होत राजकारणात पुढं कसं वागायचं आणि त्यातला एक घरा त्या दिवशी साहेबांच्या मोठ्या पाटील घराण्याकडून त्या ठिकाणी प्रत्यक्ष बघायला मिळाला होता आजची परिस्थिती आपण बघतोय की त्या ठिकाणी या देशामध्ये आज शेतकरी विरुद्ध त्या ठिकाणी स्वीकारली त्यामुळं आज आमचा कांदा त्या ठिकाणी त्या ठिकाणी बंद झाल्यामुळं कांद्याची अवस्था काय झाली दुधाचा चौतीस रुपयाचा भाव जी काढून पाच रुपयाचं अनुदान मिळालं गो आज त्या ठिकाणी दुधाला पंचवीस चोवीस रुपये भाव आहे आज त्या ठिकाणी दुधाला त्या ठिकाणी भाव दिला जात नाही आज एकशे रुपयात वीस लिटर त्या ठिकाणी आणि त्याचा चौतीस वाजा चोवीस रुपये केलं तर आठ रुपये लिटरला वीस लिटर एकशे साठ रुपये होता आणि तीनशे पासष्ट दिवसाचा शेवटला अठ्ठावन्न हजार रुपये आज आपल्याला त्या ठिकाणी हक्काचे अठ्ठावन्न हजार रुपये हे सरकार काढून आणि सहा हजार दोन साठ हजार करते त्याचा निर्यात बंद केली आहे त्या ठिकाणी सोयाबीनचा विषय असेल कपाशीचा विषय असेल शेतीमालाचा भाव सगळ्या त्या ठिकाणी आज अडचणी शेतकरी अडचणीत त्या सरकारचं धोरण मात्र फक्त रस्ते आहे वेगळ्या गोष्टी परंतु त्या बाजूला देशाच्या केला तर या देशात सगळ्यात मोठी कर्जमाफी श्रवार साहेबांवर झाली आणि म्हणून आपला शेतकरी उभा राहिला परंतु या देशामध्ये त्या सरकारनं गेलं दहा वर्षात कर्जमाफी केली नाही परंतु पंचवीस लोकी शेतकऱ्याचं सोळा लाख त्या ठिकाणी उद्योगपतीचं सोळा लाख कोटी रुपये कर्ज माफ केलं आणि मग खऱ्या अर्थानं शेतकरी घोडत असलेलं शेतकरी शिंगा नसलेलं

आपला झाला आहे आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये कडक तालुक्यातल्या सगळ्या गावामधून आपल्याला पहिला लीड देण्याचं काम आम्ही सगळेजण सहकारी मिळून करू उद्याच्या काळामध्ये आपल्याला या सोलापूर जिल्ह्याच्या उजनी धरणाचा पाण्याचा प्रश्न आज गंभीर झालाय आज चौऱ्याण्णव हे ऑक्टोबर महिन्यामध्ये होत तीन पाया त्या ठिकाणी नदीला सोडल्या पाचवी पंधरा टी एम आज दोन पाया कॅनलला सोडल्या सायझोनी बारा टीएमसी दोन पाया बोकडल्या गेल्या दोन चार टीएमसी आज करा आणि बारा सत्तावीस आणि चार एकतीस टी आज सी पाणी हे परंतु पूर्वीची एक आठवण करून द्यावी लागली आज मायनस छत्तीस आपल्या त्याचे उपमुख्यमंत्री विजय आणि पाटलांनी पाणी सोडलं होतं ह्याची जाण आपल्याला सगळ्याला घ्यावा लागणार आज आपल्या शेतामध्ये उभा असलेली पिकं जडायला लागले ती पिकं बघून आपण भाजपाला मतदान करणार का हा देखील प्रश्न आहे आज नदी पात्रामध्ये नदी भरली

<scratching> निवडून आणण्यासाठी आम्ही सगळेजण ताकीन उभा राहू परंतु इथं आलेल्या प्रत्येकाला मला या निमित्ताने एवढंच सांगायचंय की निस्ती हवा आहे सुधारीची म्हणून चालणार नाही निस्त आपल्याला निवडून आले म्हणून भागणार नाही आपल्याला प्रत्येकाला प्रत्येक मतदाराची आपण इथं जाव लागणार आहे आपल्याला प्रत्येक मतदाराला त्या ठिकाणी मतदान केंद्रावरती आणून मतदान करून घ्यावं लागणार आहे कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत सात मी आहे नाईक एकत्र जीती जाती आणि त्या ठिकाणी मतदानाला

त्याच्यासाठी मताची टक्केवारी आपल्याला वाढवा लागणार आहे आणि इथं आलेले सगळे मोठे पाटील प्रेमी राष्ट्रवादी काँग्रेस पाँड़ बाबासाहेबांशी प्रेम करणारे सर्वजण आहात परंतु घरी जात असताना आपण सगळ्यांनी एकच लक्ष ठेवायचं आज आपल्यासाठी चाळीस पन्नास वर्ष मोठे काकाचे कुटुंब काम करतंय आता हे तुम्ही पुढे आहे वीस ते पंचवीस दिवस वीस ते पंचवीस दिवसामध्ये त्या ठिकाणी कोण किती काम करतोय त्याचं मूल्यमापन उद्याच्या काळात दिवसामध्ये घराघरापर्यंत आपण पोचलं पाहिजे निश्चित हवाय आणि म्हणून मत पडते असं न करता प्रत्येक मतदाराला त्या ठिकाणी जाऊन यंत्रणा राबवली पाहिजे कारण समोरच्या या ठिकाणी जर विचार केला समोरच्या

या ठिकाणी मूल रचलं असेल सगळं असेल काम आणि उद्या त्या ठिकाणी मोठे पाटील परिवार त्यांचं प्रेम करणारे सर्व जण आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे सगळे जण त्या ठिकाणी आपण एकमेकाला साथ देऊया उद्याच्या काळामध्ये आपल्याला महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये आणायचं आहे परत एकदा आपल्याशी घडी बसवायची आहे देशाचे नेते शरदचंद्र